तर मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. इयत्ता बारावी इंग्रजी या विषयाची परीक्षा उद्यापासून सुरू होते. मित्रांनो, आजचा दिवस आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. आज दिवसभर तुम्ही इंग्रजीची जेवढी स्टडी कराल, जेवढा अभ्यास कराल, तेवढा तुम्हाला इंग्रजीच्या पेपरमध्ये फायदा होणार आहे. वर्षभर कितीही इंग्रजीचा अभ्यास केला असेल तुम्ही, तरी तो अभ्यास जास्त दिवस लक्षात राहत नाही, कारण हा विषय अवघड आहे. मग अशा वेळेस आपल्याला अगदी कमी वेळेमध्ये अभ्यास करून परीक्षेला जायचे आणि तिथे जाऊन लगेच तो प्रश्न अटेम्प्ट करायचे, म्हणजे जास्त दिवस आपल्याला ते लक्षात ठेवण्याची गरज नाही. आज दिवसभर जेवढा अभ्यास इंग्रजीचा करता येईल तेवढा करा, जेवढं पाठांतर करता येईल तेवढं करा. आणि पेपरमध्ये जाऊन एक सिस्टमॅटिक पद्धतीने सगळे प्रश्न सोडून चांगले गुण इंग्रजीमध्ये मिळवू, पास व्हा. अतिशय सोपा पेपर असतो तसं पाहिलं तर इंग्रजीचा, पण आपण विषय अवघड करून घेतले आणि समजून घेतलेले नाही आहे. तर चला, कशा पद्धतीने आता अभ्यास करायचे याची माहिती पाहूयात. मित्रांनो, मी यावर्षी इंग्रजीचे जेवढे व्हिडिओ अपलोड केले ते सगळे व्हिडिओ हे तुम्हाला फिक्स मार्क कसे मिळवायचे या एका व्ह्यूनेच तयार केलेले होते. म्हणजे असा एखादा प्रश्न आपण सोडवायला घ्यावा, तो सोडवावा आणि त्याच्यातून एक दोन तीन जेवढे मिळतील तेवढे गुण मिळवावे, पण झिरो मार्क आपल्याला त्याच्यातून मिळवायचे नाही. मग कितीही लो लेवलचा विद्यार्थी असू द्या किंवा कितीही हाय नॉलेजवाला विद्यार्थी असू द्या, प्रत्येकाला त्या प्रश्नातून काहीतरी गुण मिळवायचेच आहेत आणि मिळालेच पाहिजेत. असे प्रश्न आपण अटेंड केले आणि येत नसलं तरी कसे उत्तरं लिहून तुम्ही ते मार्क मिळवू शकताय यावरती फोकस केलेला होता. म्हणजे एकदम लो लेवलवरती आपण त्याचा विचार केला. तर यामध्ये बऱ्याच गोष्टी मी सांगितलेल्या होत्या, जसं ट्रू ऑर फॉल्स कसं ओळखायचे, अरेंज the sentence असतात ते कसे आपण अटेम्प्ट करू शकतो, मार्क मिळवू शकतो. समरी रायटिंगचा भाग आहे, तिथं काही येत नसेल तुम्हाला तरी समरी लिहून काहीतरी मार्क मिळवता येतात, कशी लिहायची, व्हिडिओ अपलोड केलेत आपण हे सगळे. ग्रामरचे काही सोपे पार्ट आहेत, ते जर तुम्ही केले असेल तर त्याच्यातही काही मार्क फिक्स होऊन जातात तुमचे. व्हर्च्युअल मॅसेज आहे, मॅसेज कसा लिहायचा, कसा मांडायचा, त्याच्यातूनही चार मार्काचा प्रश्न आहे. मी म्हटलं की तुम्हाला दोन तर मार्क प्रत्येकाला मिळवता आले पाहिजेत, कसे मिळवायचे, व्हिडिओ अपलोड केलेत. इंटरव्ह्यूचे क्वेश्चन आहेत, कसाही लिहा तुम्ही, चार मार्काचा प्रश्न आहे, एक दोन मार्क तर मिळवून देणारच आहे तुम्हाला. चांगला केला, बेस्ट केला, चारपैकी चार देखील मिळतील. स्पीच रायटिंग आहे आणि इतर रायटिंग स्किलचा अजून बराचसा भाग होता. हे सगळे क्वेश्चन तुम्हाला फिक्स गुण मिळवून देणारेच आहे. कसा त्याचा विचार करायचा पाहिजे तर आज सगळे व्हिडिओ पाहून घ्या, त्याच्यातून लक्षात घ्या कसे प्रश्न आपल्याला पेपरमध्ये सोडवायचे. आज आपला विषय तो नाही, आज आपण जातोय आणखी एका महत्त्वाच्या कन्सेप्टकडं, जिथं आपल्याला इंग्रजी विषयाची बोर्ड परीक्षेत चांगले गुण मिळून मार्क अधिक तुम्हाला वाढवता येऊ शकतात. तो आहे माइंड मॅपिंगचा पार्ट. आता Mind Mapping म्हणजे काय असतं, हा देखील प्रश्न तुम्हाला एक fix मार्क मिळवून देईल. तीन मार्काचा प्रश्न आहे, एक किंवा दोन मार्क आपल्याला इथं मिळवायचेच आहे, ते सहज मिळतील. फक्त ट्राय करायचा आणि तशा पद्धतीने तो प्रश्न सोडवायचा प्रयत्न करायचा. Mind Mapping म्हणजे काय, एखादे माहिती ही चित्राच्या स्वरूपात निर्माण करणं म्हणजे Mind Mapping आहे. तुम्ही दहा पुस्तकं, दहा पानं, दहा ओळी वाचून जेवढं नॉलेज तुम्हाला येणार नाही तेवढं नॉलेज एखादी आकृती पाहिली, त्याचं चित्र पाहिलं की तुम्हाला कळतं. म्हणजे एखादं छोटंसं खेडेगाव दाखवलं, त्याच्यात सगळे चित्रामध्ये घटक दाखवले, शेती आहे, छोटं गाव आहे, गावातले लोक आहेत, व्यवसाय करताना दाखवलेत, हे नुसतं तुम्ही एकदा ऑब्झर्व केलं तरी तुम्हाला एक खेडेगाव आहे आणि तिथं काय चाललं हे कळू शकतं. अगदी तसंच माइंड मॅपिंगचा पार्ट असतो, तिथं आपण एक माहिती चित्राच्या स्वरूपात निर्माण करण्याचा प्रयत्न करतो. तर कोणत्या घटकाची माहिती आणि कोणत्या चित्राच्या माध्यमातून मांडायची याची काही उदाहरणं परीक्षेत आलेली पाहूयात. त्याच्या आधारे कळेल की तुम्हाला हे करता येण्यासारखा भाग आहे. हा मित्रांनो, एक प्रश्न विचारलेला होता पो पेपरमध्ये, प्रॉपर टाईम मॅनेजमेंट ही कन्सेप्ट दिली होती तुम्हाला आणि त्याच्याविषयीचं एक Mind Mapping तयार करा म्हटलं होतं. टाईम मॅनेजमेंट जर प्रॉपर केलं तर काय फायदे तोटे होतात हे तुम्हाला एक आकृती डिझाईन करून दाखवायचं आहे त्याच्यात, आणि त्याच्यातून लोकांना सहज कळेल. इथे मी चौकोन केला, पण चौकोन न करता थोडेसे ढगांसारखे असे जर तुम्ही सर्कल किंवा गोल काढले तर ते बेस्ट Mind Mapping होतं. त्याची काही उदाहरणं आपल्या पुस्तकात पण आहे, त्या पद्धतीने हे डिझाईन करा. आता इथे शक्य नाही आहे मला ते, त्यामुळे मी चौकोन वापरले सगळे, पण ते एक आकर्षक असं एक लाईनमध्ये रेषा मारून मारून करू नका, शक्यतो थोडंसं वेगळं वाटावं की आपलं त्याच्यात मॅटर काय लिहिलं त्याच्याऐवजी डिझाईन किती छान दिसते ना, हे देखील इम्प्रेशन तुमचं निर्माण करून जातं. मग जिथं एक देणार होतो तिथे दोन मार्क देऊन जातं. त्यासाठी त्या पद्धतीचा वापर करा. आता इथं टाईम मॅनेजमेंट केल्यावरती काय होऊ शकतं, सगळं काम नियोजनबद्ध प्लॅनिंगने होऊ शकतं. आता कोणत्या पद्धतीचं प्लॅनिंग याच्यामध्ये येऊ शकतं, जसं कामाचं दिवसानुसार नियोजन करता येऊ शकतं टाईम मॅनेजमेंट करत असताना, आठवड्यानुसार प्लॅनिंग करता येतं, किंवा मग एखाद्या घटकानुसार टॉपिकनुसार त्याचं प्लॅनिंग करता येतं.
हे झालं प्लॅनिंगचा पार्ट. अजून टाईम मॅनेजमेंट केल्यावरती काय, तर फर्स्ट थिंग, पहिलं काय करायचं आहे त्याची एक आपण मॅनेज करू शकतो त्यासाठी time. Most I M P काय आहेत, स्किप अप I am P म्हणजे याच्यातले काही सोडता येण्यासारख्या कुठल्या गोष्टी आहेत का, ते कसं करायचं आहे याचं नियोजन करता येऊ शकतं. टाईम मॅनेजमेंटमध्ये हे सगळे पार्ट येतात वेगवेगळ्या पद्धतीचे. त्यानंतर टीमवर्कचं देखील मॅनेजमेंट करता येऊ शकतं कामाचं. टीमवर्कमध्ये डिवाइड वर्क, त्यांचं काम डिवाइड करून त्याचं मॅनेज करता येऊ शकतो टाईम. सजेशन देऊन काही टाईम मॅनेजमेंट करता येऊ शकतं. तर हा जो टाईम मॅनेजमेंटचा इथं आपण एक Mind Mapping घेतला तर याच्यामध्ये पहा प्रॉपर मेन थीम काय होती आपली टाईम मॅनेजमेंटची, ती मध्यभागी दाखवायची. त्याच्या सब ब्रँचेस तयार करायच्या, दोन ते तीन म्हणतात, प्रश्नातच सांगतात दोन ते तीन त्याचे सब ब्रँचेस तुम्ही दाखवा. तर आपण इथं प्लॅनिंग, फर्स्ट थिंग्स आणि टीमवर्क असे तीन ब्रँचेस दाखवले आणि त्याच्यातही पुन्हा सब ब्रँचेस तयार करा, मिनिमम दोन ते तीन मुद्द्यांचे करा असं म्हणतात ते. तर मी इथं दोन प्लॅनिंगचे एक सब ब्रँच केली होती आणि फर्स्ट थिंगची एक सब ब्रँच तयार केली होती. बाकीच्यांची नाही केली, कारण एवढं काही सगळंच केलं पाहिजे असं काही गरजेचं नाही. आपल्याला सांगितले दोन ते तीनचं करायचं, मी दोनचे केले. एवढी जरी Mind Mapping केलं तरी तुम्हाला दोन ते तीन मार्क, तीनपैकी तीन पण काही वेळेस देऊ शकतात चेकिंग करणारा, काही वेळेस दोन देऊन जाईल. तर दोन मार्क अशा पद्धतीने नियोजन केल्यावरती Mind Mapping लिहिल्यावरती मिळतात. किंवा दुसरं एक उदाहरण पाहूयात, हे देखील परीक्षेला आलेलंच उदाहरण आहे. याच्यामध्ये ह्युमन इंटरेस्ट याच्यावरती Mind Mapping बनवा असं म्हटलं होतं. याच्यात काही वेळेस थिंग काही गोष्टी देतात, सांगतात, काही वेळेस सांगत नाहीत. नाही सांगितलं तर बेस्ट असतं, आपल्याला आपल्या मनाने करता येऊ शकतं. मानवाचं इंटरेस्ट कशात असतो, कशा पद्धतीने असतो याचं Mind Mapping तयार काय करायचं म्हटलं तर कसं करता येऊ शकतं. पण मानवाचा इंटरेस्ट जो आहे तो वाचनामध्ये असतो, असू शकतो. मग वाचनात कोणकोणत्या वाचनामध्ये इंटरेस्ट त्याचा असेल? काही लोकांना ड्रामा वाचायला आवडतो, काहींना नॉवेल वाचायला आवडतात, तर काहींना स्टोरी वाचायला आवडतात, काहींना पोएम वाचायला आवडत असते, ते पण घेऊ शकतो आपण. आता ब्रँच झाली, सब ब्रँच झाली, त्याच्याही ब्रँचेस झाल्या. हे तीन घटकांपर्यंत पोहोचवायला लागतं, ते तयार केलं आपण. दुसरं ह्युमन इंटरेस्ट असतो आर्ट्समध्ये, म्हणजे कलेमध्ये. कोणकोणत्या प्रकारच्या कला कुठल्या असू शकतात, म्युझिक आहे, पेंटिंग आहे, फोटोग्राफी आहे, यासारख्या आणखीन रायटिंगचे काय असतील तुमची तर ते पण तुम्हाला या ठिकाणी घेता येऊ शकतं. त्यानंतर ह्युमन इंटरेस्ट असतो, स्पोर्टमध्ये पण असतो. मग स्पोर्टमध्ये कोणत्या, इंडोरमधल्या स्पोर्टमध्ये की आउटडोअरमधल्या स्पोर्टमध्ये? इंडोरमध्ये आउटडोअरमध्ये म्हटलं आउटडोअरमध्ये क्रिकेट आहे किंवा कबड्डी आहे यांसारख्या स्पोर्टमध्ये इंटरेस्ट असू शकतो. इंडोरमध्ये चेस आहे, बॅडमिंटन आहे, यांसारखे इंडोर घेत घेता येतील. आता मी सगळ्या मेन ब्रँच होती आपली ह्युमन इंटरेस्टची, त्याचे मी तीन घेतले, स्पोर्ट, रीडिंग, आर्ट्स. आता यांचे ब्रांचेस जे सगळ्यांच्याच तयार केल्यात मी, दोन ते तीनच्या सांगतात, तर इथं सोपं पार्ट होता, मी करू शकलो त्याच्या. तर अशी बरीचशी उदाहरणं तुम्ही जर पाहिली माइंड मॅपिंगची तर कळून जाईल की Mind Mapping हा फार सोपा भाग आहे, पण उदाहरणं तुम्हाला तेवढी जास्त पाहावी लागतील. मग आज एक तासभर तुम्ही जर वेळ फक्त माइंड मॅपिंगसाठी दिला, मोबाईल घ्यायचा, मोबाईलमध्ये Mind Mapping नेटवर सर्च करायचं, त्याच्या खूप इमेजेस खूप तुमच्या मोबाईलवरती दिसतील, त्याचे स्क्रीनशॉट काढायचे आणि एक पेजवरती लिहायला सुरुवात करायची वेगवेगळ्या टॉपिकवरती. असे खूप टॉपिक तुमच्याकडं एक वीस पंचवीस टॉपिकवरती जर तुम्ही नजर टाकली आणि ते लिहून घेतलं वहीमध्ये की तुम्हाला परीक्षेत कशा पद्धतीचं Mind Mapping करायचं ना, याची जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के त्याचं प्रॅक्टिस होऊन जाईल आणि तुम्ही चांगल्या पद्धतीने Mind Mapping या ठिकाणी करू शकाल. तर मित्रांनो हा एक सोपा प्रश्न आहे तीन मार्काचा, याच्यात एक ते दोन मार्क तुम्हाला मिळवता येऊ शकतात, फार कसंही लिहिलं तरी. आणि चांगलं जर बनलं डिझाईन करून, मी सांगितलं हे रेषांचे डिझाईन नको, थोडे वेगळे डिझाईन करा. तुम्ही जेव्हा नेटवरती पाहाल ना तिथं तुम्हाला वेगवेगळे डिझाईन दिसते, त्या पद्धतीने डिझाईन केलं तर नक्की तुम्हाला हा प्रश्न देखील चांगले मार्क मिळवून देईल. ज्या विद्यार्थ्यांना याच्यात काहीच कळत नाही ते करू शकणार नाहीत, परंतु काही विद्यार्थी असे आहेत की हे करू शकतात पण व्यवस्थित न समजल्याने, प्रश्न समजून न घेतल्याने तुमचा अजूनही अभ्यास बाकी आहे. आजच्या दिवसामध्ये एक तासात तुम्ही हा प्रश्न कव्हर करू शकताय. वीस पंचवीस माइंड मॅपिंगचे फोटो पहा, वहीत लिहून घ्या, संपलं तुमचं ह्या प्रश्नाचा अभ्यास. तर अशा पद्धतीने अभ्यास करता येऊ शकतो. ठीक आहे मित्रांनो, चला तर मग आजचा हा प्रश्न देखील तुम्हाला व्यवस्थित समजला असेल असं गृहीत धरूयात आणि आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. अजूनही आपल्याला काही घटक आहेत की जे अभ्यासता येऊ शकतात, त्याचा व्हिडिओ काही वेळेतच तुमच्यासमोर येईल, त्याचाही विचार करा आणि त्या पद्धतीने त्याचा अभ्यास करा. परीक्षेसाठी सर्वांना बेस्ट ऑफ लक.